तर सगळ्यांना शुभ सकाळ. आणि मी खूप दिवसानंतर व्लॉग का टाकतोय आज. तर माझ्या या मिनी व्लॉगला सगळेजण सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा. तर मी आज झोपेतून उठलोय, मस्त फ्रेश असं वाटतंय. आणि मी आता विशाखापट्टणमला आलेलो आहे बघा. आता गाडीच्या खाली उतरून गाडीला म्हणलं एक फेरा मारावा सकाळ सकाळ उठल्याच्या नंतर. तसंच गाडीला एक फेरा मारला. आमच्या शेजारी अजून एक गाडी आहे, तर ती MH 16ची गाडी आणि आपली MH 23ची गाडी आहे बघा. आम्ही गाड्या भरून लोड करून उभे, 2 दिवस झालं इथं खायला काही नाही. हे आमचं गेट आहे बघा, ह्या गेटच्या आत आम्हाला कोंडून ठेवलं आहे. आणि इकडे तसंच आमच्या आंघोळीला त्याला सोय तेवढं तरी बरं आहे, इथं आंघोळ वगैरे करायची फ्रेश मस्तपैकी. तर आता भूक पण लागलेली, चला काहीतरी गाडीत नाश्ता वगैरे असेलच. 2 दिवस झालं नाही, काहीतरी शेव बिस्किटा आहेत आणून ठेवलेले, आंबे आहेत आणलेले. तर आता चाकू वगैरे घेऊन आंबे वगैरे बघितले. आता गाडीत आल्याच्या नंतर आंबे घेतले. हे बघा साईडला 2 दिवस झालं शिवून तीन ठेवलं होतं, बिस्किट काही खायलाच नव्हतं. तर आता म्हणलं आंब्याचा आपण नाश्ता करू सकाळ सकाळ, चला आंबा कापायला घेऊ मग आता. तर मी आता घेतला आंबा, म्हणलं आता स्वच्छपणे एकदा त्याला धुवून टाकू. प्लेट वगैरे घेतली, त्याला धुवून टाकावं म्हणलं आता आंब्याला मस्तपैकी. पाण्याची कमतरता करत होती, इकडलं पाणी पिण्यासारखं नाही आहे विशाखापट्टणमला आल्याच्या नंतर, उगं माती पिल्यासारखं लागतंय पाणी ते. तर आंबा स्वच्छपणे एकदा धुवून घेऊ म्हणलं. आंबा स्वच्छपणे असा पाणी वगैरे फ्रेश होतून धुवून घेतला बघा. तर प्लेट पण धुवून घेऊ म्हणलं, प्लेट धुतली. गरमत तर लय होतं सकाळ सकाळ, इकडे विशाखापट्टणमला गरमी असते बघा. आणि गरमीचं म्हणल्याच्या नंतर काही सांगायची गरजच नाही. तर काच उघडू म्हणलं, चला काच उघडितो. हां, तर आता मस्तपैकी सगळं साईडला ठेवलं. चाकू बघत होतो, चाकूच भेटना, मागं चाकू सापडला. त्यानंतर आंबा म्हणलं आता कापून घेऊ, स्वच्छपणे धुवून घेतला होता. आता आंबा कापायला अगोदर देठ कापावा लागतो वरला बघा, सगळ्यांनाच माहिती, सांगायची गरजच नाही आहे, चला मी तरी पण सांगितलं. तर आंबा कापून घेऊ. शेजारच्या गाडीत अमोल पाहुणं होते, त्यांना आवाज देत होतो पण ते म्हणले नको, ते झोपलेले होते अजून पण. तर आंबा कापायला आपण सुरुवात केली. आंबा कसा कापायचा बघा, टेक्निक आहे, निंजा टेक्निक. तुम्ही बघत राहा आंबा कसा कापितात काय करतात. तर आंबा कापून होईपर्यंत मी हे सांगतो की मी खूप दिवसानंतर आज व्लॉग टाकतोय, तर तुम्ही माझ्या व्लॉगला सपोर्ट करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपलीच माणसं पुढे न्यावं लागतील, आपल्याच माणसांना आपण सपोर्ट करावं लागतं. तर माझी विनंती आहे सगळ्यांना, मला सपोर्ट करा.
तर इकडे विशाखापट्टणमला आल्याच्या नंतर असे आंबे वगैरे स्वस्त भेटतात बघा. आपल्या इकडे बघा लय महाग भेटतात महाराष्ट्रात, पण इकडे विशाखापट्टणम साईडला आंध्र प्रदेशमध्ये आंबे स्वस्त आहेत खूप. तर सकाळ सकाळ भूक लागलेली होती, इथं नाश्त्याला पण जवळ काही नव्हतं, मग म्हणलं आंबेच खाऊ. तर आंबा कापून झालेला आहे, त्याची कोय बाजूला काढलेली पूर्णपणे. तर थोडा खाली काळा डाग लावला होता, त्यामुळे बाकीचं कापलं नाही, ते फेकून दिलं. आणि आंबा कसा कापलाय काय केलाय बघा, किती भारी सुंदर कापलाय आंबा मी. मग तुम्ही येताय का आंबा खायला? या कधीतरी आंबा खायला या इकडे विशाखापट्टणमला. आम्हाला तर काय फुकट फिरायला भेटते भाऊ, फिरायचे पण पैसे भेटते. ड्रायव्हर म्हणले विषयच नाही, सापडत होतो ड्रायव्हर, हात पुसायला लवकर सापडलाच नाही, हात वगैरे पुसवला. आणि आता म्हणलं तुम्हाला आंबे दाखवतो मी कसं कापलाय तर. तर बघा आंबा दाखवतो कसं कापलाय तुम्हाला, घ्या बघून. बघा मस्त कापवलाय ना, बिस्किट वगैरे तिकडं, आंबा, नाश्ता सकाळचा, सकाळ सकाळ गाडीचं असं काहीतरी भारी वाटतं ना. तर आंबा खायचा कसा आहे हे तुम्हाला दाखवतो एकदा. असा आंबा खायचा लय भारी वाटतो आंबा, खरंच इतका गोड होता ना, एवढा गोड होता आंबा खायला, लय एक नंबर आंबा लागत होता. आंबा वगैरे आता खायचं चालूच, माझं खायचं काम चालूच आहे. तर मंडळी झाला आपला आज मिनी व्लॉग एवढाच होता. तर माझी विनंती आहे अजून एकदा सबस्क्राईब करा आणि तुमच्या या ड्रायव्हर भावाला पुढे घेऊन जा. धन्यवाद. राम राम मंडळी.